केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित केला आहे. यानुसार अपघातास जबाबदार ट्रक चालकास सात वर्षाची शिक्षा तरतूद करण्यात आलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. याच कायद्याला विरोध म्हणून आजपासून महाराष्ट्रासह देशभरातील सर्वच ट्रक चालक संपावर गेले आहेत. आजपासून तीस दिव तीन दिवसांचा संप, त्याचाच परिणाम म्हणून ट्रक चालक रस्त्यावर उतरले आहेत. याच घटनेचा सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एक पोलीस कर्मचारी त्याची ड्युटी करत असताना अचानक काही ट्रक चालकांनी त्याच्यावर हल्ला केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. सुमारे दहा ते पंधरा ट्रक चालक इथं दिसत आहेत आणि त्याच्या मा-, पाठीमागे पळत जात आहेत दिसताना तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. या आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं आहे. अक्षरशः त्या एकट्या पोलीस कर्मचाऱ्याला ट्रक चालकांनी पळवून लावल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा कायदा योग्य आहे की अयोग्य, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.